नमस्कार शेतकरी बांधवांनो, खानदेश TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आपण आज 15 एप्रिल रोजीचा धुळेचा गाय बाजार दाखवतोय. तर हा जो गाय बाजार आहे मित्रांनो, शेतकरी गाय बाजार नावाने ओळखला जाणारा बाजार आहे. इथं HF, जर्सी क्रॉस, काही गिर पण आलेले असतात, काही गावरान गाय पण आलेले असतात आणि HF Jersey cross जास्त गाय आलेले असतात बाजारामध्ये. त्या तुम्हाला आपण दाखवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता जर बाजारामध्ये शेतकऱ्याच्या गाई राहिल्या विक्रीला तर ते आपण तुम्हाला दाखवणार आहोत, नाहीतर व्यापाऱ्याच्या जर गाई आलेले असतात बाजारामध्ये. तर बाजार वगैरे बघून घ्या तुम्ही. छोटा बाजार आहे, जास्त काही मोठा बाजार नाही. तालुका जिल्हा धुळे. दर मंगळवारी या बाजार भरतो. फक्त इथं बाजारच्या दिवशी गाय असतात, इतर दिवस गाय नाही तर राहत नाही मित्रांनो. फक्त बाजाराच्या दिवशी गाय आलेले असतात. तर चला मग तुम्हाला आपण पूर्ण बाजार फिरून दाखवतो. तर बघा मित्रांनो, आता बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. बाजारमध्ये गाई आलेले आहे. आता इथं काही छोटे व्यापारी असतील, त्यांच्या पण तुम्हाला आपण गाय दाखवणार आहोत, शेतकऱ्याच्या पण गाय दाखवणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा. हे बघा, इकडे एक गाय आलेली आहे, गिर गाय आहे. गिर गाय पण आपण तुम्हाला दाखवणार आहोत. इकडे काही व्यापाऱ्यांच्या गाई आहे. किती आज?
चार आणल्या, चार.
चार आहे का आज? बरं. तर बघा मित्रांनो, आज सुद्धा त्यांच्याकडं चार गाई आहे. ते गाय बघा तुम्ही. जनलेल्या का गाव या?
दोन्ही जणलेले आहेत, ते बी जणलेले आहेत, चार जणलेले आहेत.
दोघी जनलेले आहे. चारही गाई जनलेली आहे का? यांना दूध किती आहे?
ठीक आहे ना का?
कशी चालते तरी दुधाला?
ही दुसरा चार साडे ती ही बी चार.
4-4.5 चालू आहे का? बरं. काय काय भाव याचा सांगायचा?
चार जणल्या. सांगायचे 5.
1.5चा भाव आहे सांगायचा. बरं. तर बघा मित्रांनो, गाईंचा 1.5चा सांगायचा भाव आहे. व्यवहारात कमी जास्त होणार आहे. किती वेताच्या येतील या?
हे पहिला आडू, एक दुसरा येतात.
एक पहिल्यामध्ये आणि एक दुसऱ्यामध्ये आहे का? बरं बरं. तर तुमचं नाव नंबर बोला बरं.
संजय चुडामण पाटील, 8407980323.
नंबर बोला. बोरकुळ मांडळचे आपण राहणार आहे.
गोरकुल मांडळे.
आपल्याकडे नेहमी गाई मिळतील.
टाईम नेहमी 4-5 असतात, 4 2 3 4 5.
बरोबर बरं बरं बरं. आता या दोघी गाईंना 4-4.5 लिटर चीक चालू आहे.
चिकन आहे.
अजून दूध वाढाल त्यांचं एखादं लिटर.
हा, दूध वाढणार 21 दिवसांना.
बरोबर बरं बरं बरं. घ्या बरं शेवडा. तर बघा मित्रांनो, गाय वगैरे बघून घ्या तुम्ही आता. हे बघा गाईंची क्वालिटी वगैरे बघा तुम्ही.
इकडे
आता बघा मित्रांनो, चार गाई त्यांच्याकडं. आता बघा या दोन्ही.
हॅलो आणायला लागलं रे.
हे बघा, यांना पण चीक आहे का?
ठीकच आहे.
असं आहे का?
हा, हे रविवार जनली आहे, सोमवार जनली आहे.
आता यांना ही रविवारी जनलेली, सोमवारी जनलेली.
हा, हे लाल बच्चा, हे लाल पुरीचे.
ही लाल हिच आहे आणि बरोबर.
हा, तिचं का बसेल बच्चा.
तर बघा मित्रांनो, हे बच्चा पण तुम्हाला दाखवलेलं आहे. चारी गायींचे बच्चे बघून घ्या तुम्ही आता. बरोबर. यांचा काय भाव आहे सांगायचा?
सांगायचं 45,
हिचे 45, तिचे 35.
तिला 35.
तर बघा मित्रांनो, हिचे 45 सांगायला आहे, तिकडचे 35 सांगायला आहे.
रेट कमी आहे जास्त.
जर तुम्हाला गाय खरेदी करायची असेल संपर्क करून घ्या. आता गाई वगैरे बघा तुम्ही, त्याच्याकडे सर्व रेटच्या गाई असतात, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. बोरकुड मांडळचे राहणार आहे, नेहमी गाय असतात त्यांच्याकडे, दुधाची गॅरंटीच्या गाय असतात आणि गरीब गाय राहतात मित्रांनो, आणि गरीब पण गाय राहतात त्यांच्याकडं.
गरिबी काय असतं आपल्याकडे, गरिबी काय ते.
हे बघा गाईची वगैरे बघून घ्या तुम्ही. जर कोणाला गाय खरेदी करायची असेल नक्की संपर्क करा. आता त्यांच्याकडं जास्तीत जास्त पहिल्या दुसऱ्या वेतातल्या जे गाय आणत असतात. आता गाई बघा तुम्ही, आज त्यांच्याकडे 4 गाई आहे, चारी गाई दुधावाले आहे. 4.5-5 लिटर दूध आता त्यांना कच्चं दूध आहे, दूध परत त्यांचं वाढन. हे बघा छोटे व्यापारी ते नेहमी गाय आणत असतात. तर बघा मित्रांनो, इकडं पण काही गाय आहेत, तर तुम्हाला इकडं पण काही दाखवतो आपण. हे बघा गाई बघा, हे व्यापाऱ्यांच्या गाई मित्रांनो, तिघीकडचे व्यापारी आहे बोरवीरचे.
ठीक आहे, जनलेली आहे.
ही जनलेली का हो?
हा, ही जनलेली आहे.
बरं, आणि एक गाभण आहे का? बरं. तर बघा मित्रांनो, ही मोठी गाय गाभण आहे. हिची काय किंमत वगैरे सांगायला?
किंमत सांगायला 75,000.
75 सांगायला आहे, कमी जादा होणार आहे. कशी चालेल अंदाजे दुधाला?
दुधाला 9-10 लिटर देऊन जाणार.
9-10 लिटर देईल का? बरं बरं. तर बघा मित्रांनो, गाय बघा, मोठी गाय आहे.
डब्याची वासरी आहे.
हे बघा,
एक जनलेली आहे बघा.
ही जनलेली का?
सोडून सोडून जनेल आज
हे बघा मित्रांनो, ही जनलेली आहे. 5-6 दिवस झालेले जणायला. दूध किती दिला आता?
5-5 लिटर.
5-5 लिटर आहे का? तर बघा मित्रांनो, 5-5 लिटर दूध आहे गायला. गाय बघा तुम्ही, पोटाखाली वासरी दिलेली आहे. हे बघा गाय वगैरे बघा तुम्ही आता.
वासरी दिले 5-5 वर्ष.
हिची किती किंमत वगैरे?
ते 50,000 रुपये सांगितले, कमी आहे, कमी आहे ते होऊन जाईल.
हिचे 50 सांगायला आहे का? बरं. तर बघा हिचे 50 सांगायचे, हिचे कमी जास्त होईल व्यवहारमध्ये. आणि एक आहे का?
हे 6.5 महिन्याची गाभण आहे.
ही 6.5 महिन्याची. दूध पण आहे का?
दूध पाणी दिलं 2-2 2.5-2.5 लिटर येतो.
दूध किती आहे? 2-2 2.5-2.5 लिटर दूध आहे, 6.5 महिन्याची आहे का?
हे बघा, हे 6.5 महिन्याची लागण आहे. हिची काय आहे सांगायला?
40,000.
हिचे 40,000 सांगायला आहे. कमी जादा होणार आहे का? कमी जादा होईल मित्रांनो. बघा, तुमचा नंबर बोला बरं.
911215
हां,
8151.
काय नाव तुमचं?
रामदास चव्हाण, बोरवीर.
गाव? बोरवीर. तर बघा मित्रांनो, बोरवीर गावाचे व्यापारी, नंबर तुम्हाला दिलेला आहे. जर कोणाला गाय खरेदी करायची असल्यास संपर्क करा. त्यांच्या घरी पण गाय नेहमी असतात. हो, तुमचा पण नंबर बोला बरं.
9960148151.
काय नाव तुमचं?
अरुण चव्हाण.
अरुण चव्हाण. चला मग. हां हा, त्यांचा आहे नंबर आहे. तर बघा मित्रांनो, तुम्हाला आपण नंबर वगैरे दिलेला आहे. जर कोणाला गाय खरेदी करायची असेल संपर्क करा. आता इकडं पण गाय आहे, इकडं पण हे बोरवीरचे व्यापारी आहे.
बघा मग.
हे गाय बघा मित्रांनो तुम्ही, जनलेली जनेली का? बरं, किती किती दिवस झाले जनायला? आज 11 दिवस आहे का? गाय बघा मित्रांनो, मोठी गाय आहे. दूध किती हिला?
तिला 14 लिटर आहे.
हिला 14 लिटर दूध चालू आहे.
7-7.
तर बघा मित्रांनो, 14 लिटर दूध चालू आहे, 7-7 लिटर. काय सांगायला किंमत तिची?
तिच्यावाले 65,000 रुपये.
65 सांगायला, व्यवहारात कमी जादा होऊन जाईल.
होऊन जाईल कमी जास्त.
बरं बरं, ही गाभण आहे का?
ही गाभण.
बरोबर. तर बघा मित्रांनो, मोठी गाय आहे जर्सीमध्ये.
जाऊ दे वाली.
गाभण आहे.
गाभण.
किती दिवस बाकी हिला?
7-8 दिवस बाकी आहे.
तर बघा मित्रांनो, हिला आता 7-8 दिवस बाकी आहे या गाईला. तर गाय बघा तुम्ही, आतापासून तिचं कास बघा तुम्ही. जेव्हा तिला 1-2 दिवस बाकी राहतील मित्रांनो, तेव्हा या गाईला चालता सुद्धा येणार नाही. हे बघा, खालची नस वगैरे बघून घ्या तुम्ही. हिचे किती सांगायला किंमत वगैरे?
तिचे 55,000.
55चे सांगायला, व्यवहारात तिचे पण कमी जास्त होणार आहे. नंबर बोला बरं तुमचा.
9284279704. देवा भोपूर.
नेहमी काय मिळतील आपल्याकडं?
नेहमी डायरेक्ट 24 कल्ला.
बरोबर बरोबर बरोबर. तर बघा मित्रांनो, त्यांच्याकडे खात्रीच्या गाई असतात नेहमी. तर कोणाला गाय खरेदी करायची असेल संपर्क करा. तर बघा मित्रांनो, तुम्ही कुठल्याही म्हणजे कोणत्याही व्यापाऱ्याकडून गाय खरेदी करा, तर गाय व्यवस्थित चेक करून गाय खरेदी करत जा.